तर गाईज स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये. आता तुम्हाला वाटत असेल चष्मा इस्मा घालून फुल म्हणजे रेडी बिडी होऊन चालले कुठं, तर आता चालले मॅचीना खुटारीला. आमची तर जवळच मॅच आहेत गाईज. तर मॅचीनं जाता तुम्हाला दाखवतो काय काय होतं आजचा दिवस. म्हणजे आज असाच विचार केला का डेली ब्लॉग बनवू, तर मोठा ब्लॉग बनवतो गाईज. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर गाईज कॅमेरा सेटअप केलेला आहे आणि आता मॅचीनं जायचे बोलल्यावर उन्हान जरासा फेस म्हणजे काला पडेल, त्याच्यामुळं सनस्क्रीन लावतो गाईज. काला ना पडला पाहिजे गाईज, सनस्क्रीन लावतो आता. तर गाईज आता तुम्ही बघू शकता मी सनस्क्रीन लावलेली आहे आणि म्हणजे टिकला विकला लावली आहे आणि सनस्क्रीन लावली फक्त, बाकी काहीच नाही. आणि कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चेहरा जरा जास्त ग्लो केल्यासारखं वाटतं. तर चला आता काहीतरी थोडासा नाश्ता करतोय आणि जाऊया आपण, निघू आता. तर गाईज आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मम्मी गेले दीदीला आणायला आणि जस्ट लिटरली मी एकटाच घराने म्हणजे बसल्यावर आणि मॅचीनं जायचा विचार होता आणि आहे पण, बट इथं नाश्ताच काही नाही. तर आता मला तिकडंच जाऊन नाश्ता करायला लागेल गाईज. काय सांगू, सगळं शोधला बिधला काहीच नाही भेटला. आता नाश्ता करायला लागेल गाईज. बिस्किट होते त्या दिवशी ते पण मी खपवलं, आता तिकडंच जाऊन नाश्ता करायला लागेल गाईज. तर गाईज आता पोचल्या खुटारीला आणि जातो तुम्हाला दाखतो डायरेक्ट स्टे स्टेजवर झालो गाईज. कारण की म्हणजे मी मॅच बघायसाठी ना आलो स्पेशली, म्हणजे डी जे ऑपरेटिंग करायला आलो गाईज. कारण की पहिले जायचो ऑर्डरवर, तर आता म्हणजे देवने मला कॉल केला होता का जायचे आपल्याला म्हणून. तर आता चालल्यावर बघू शकता, तर इथंच आहे, दाखवतो तुम्हाला जाऊन. तर बघू शकता गाईज आता म्हणजे जस्ट डी जे प्ले करून इथं आलतो. आणि यो बघा गाईज गोला खातोय, माझ्या आयडी पण आणले
दहा षटकांची मॅच, दहा षटकांमध्ये पाच गोलंदाज आपल्याला वापरावे लागतात.
गाईज. गोला खाता आता दाखवतो मला. मॅच आल्यावर हीच मजा असते गाईज, गोला बिला खायची मस्त.
ओव्हर विकेटचा पुढील चेंडू चांगला होता, ब्लॉक हॉलला टाकलेला बॉल खोदून काढलाय डीपमध्ये.
आता रिक्षाच्या स्टँड बोलावलेलं आहे.
बॅकअपला क्षेत्ररक्षक अगदी वाईडिश लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक उभा होता, पुढे सरकून बॉल फेकेल तोपर्यंत माऊली होता.
कुठून आणला?
एक धाव
हा
आणला कुठून?
सहज कंप्लीट केली जाते.
यो यो समोर.
षटकारासोबत सिंगल डबल या गोष्टी आपल्याला पूर्ण कराव्या लागतील. इनिंग बिल्ड करणं
वडापावाला आहे का तो?
हा
गरजेचं आहे.
वडापावाला
त्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपण रन
का काय लागलं, भूक लागली?
मग खाऊन येतो काहीतरी.
मशीन विराट कोहलीला पाहतो, केवळ चौकार षटकार त्याचे पाहायला मिळत नाही. तर स्ट्राईक रोटेट असेल,
मग जेवू ना मग डायरेक्ट
हो
फिटनेसचा दर्जा असेल, रनिंग बिटवीन the wicket असतील, या साऱ्या काही गोष्टी कॅल्क्युलेशन त्याचं खास करून पाहायला मिळतं.
तिथं जायचं कॉमेंट्री बोला.
आणि चेस मास्टर नुसतंच त्याला
कुठं जायचा?
हा
कुठं?
म्हणत नाही आहे, त्यासाठी त्याचं कॅल्क्युलेशन सातत्यानं आपल्याला
तिथं पुढं एक यो आहे धाबा,
हम्म काय बोलायचा?
पाहायला मिळतंय. म्हणजे कॅल्क्युलेटेड क्रिकेट ज्याला आपण म्हणतो, आणि त्या गरजेच्या गोष्टी आहेत.
डीजेवाले आहेत बरं.
कारण की जेव्हा मैदानाच्या आतमध्ये उतरतात तेव्हा प्रत्येक
मग चल ना पाठी माझे.
बाबा बाबा
हा
बॉलला सीमापार आपण पाठवू शकत नाही. त्यावेळेस खराब बॉलची निवड आणि त्यावरती चांगले फटके, चांगल्या बॉलला सन्मान देत सिंगल डबल. एका बाजूने विकेट देखील आपल्याला टिकवणं गरजेचं असतं आणि सोबतच आपल्याला धावा देखील बनवायच्या आहेत.
भारी लागतं गाईज. जाता बघता काहीतरी खायला भेटतं का ना, आता डायरेक्ट
तो प्रयत्न आता करत असताना आपण या दोन्ही फलंदाजांना पाहतोय.
वडापाव खाता.
इथे फटका सजवायचा होता परंतु क्षेत्ररक्षक झेल खाली बॉल आणि चौतीस वरती खेळतो आणि त्याच्या हातामध्ये आता स्ट्राईक असेल. आतापर्यंत दोन अर्धशतकं पाहिलेत, इथे संधी आहे. सहा षटकांची मॅच मध्ये अर्धशतक झळकावण्यासाठी वेळ पुरेसा आहे असं आपण निश्चित म्हणू शकतो. इथे चांगला चेंडू पायावरती आदळला, पंचाचं बोट आकाशाकडे, फलंदाज बाद, बिग विकेट डाऊन. ज्या फलंदाजानं आतापर्यंत चौतीसचं बहुमूल्य योगदान दिलं होतं पायचीतच्या स्वरूपामध्ये हा मोठा धक्का असेल टीम पडगीला आणि वापसी कशी असावी हे दाखवून देत असताना मैदानाच्या आतमध्ये
बघू शकता आता वडापाव खायला आल्यावर नाही भाई बसला नाही तर. नाव काय तुझा?
हर्षल.
हर्षल नाव आहे. कुठं राहतं?
खुटारीला.
कुठारीचाच आहे गाईस. बघू शकता इथं नाश्ता करायला थांबल्या मी. इथं दोन दोन समोसा पाव घेतला. तुझं नाव काय आहे?
जॉय.
हा जॉय का जय?
जॉय. जॉय. जॉय.
जॉय नाही. तू पण कुठारीचा आहे का? तू पण कुठारीचा आहे?
कुठारीच.
चालेल ठीक आहे, बसा मी इथं खावं पण.
हा, मी जातो.
तर गाईस तुम्ही आता बघला माझे दोन फॅन भेटलेलं ते कुठारीचंच होतं. तर असं बरं वाटतं गाईस कोण भेटल्यावर, म्हणजे असं आपलं फॅन फॉलोविंग जराशी. भले आज आपलं सबस्क्रायबर दोनशेच आहेत, पण म्हणजे कोणी असं विचारल्यावर भारी वाटतं. चला मग आता चाललो परत, समोसा खाले बसलो, समोसा बा दोन दोन. तर म्हणजे पोट तर ना भरला पण ठीक आहे. आता जातो तिकडं परत डीजे वाजायला लागेल. चला.
धावसंख्येचा विचार केला तर एकतीस धावा धावफलकावरती, फक्त गरज आहे ती सात धावसंख्येची. म्हणजे अगदी विजयाच्या समीप हा संघ येऊन टेपला. एकोणीस बॉल आणि सात धावसंख्येची आवश्यकता, म्हणजे इथे जिंकणारा संघ आणि उद्या नावाली संघ या दोघांमध्ये लवकर यायचं आहे. <laughs> जितक्या लवकर गावामध्ये वासुदेव येतो ना तितक्या लवकर आपल्या संघाला घेऊन यावं लागेल. पण फिल्डिंग जबरदस्त झाली आज, लाजवाब फिल्डिंग त्याची पाहायला मिळाली. आणि बॉलिंग मध्ये तर संघासाठी तितकीशी कठीण नाही ते पाहता फारसं दडपण नाहीये ते टीम सहारा शिवकरवरती. कॅच चांगली आपण पाहिली ती रोशन कातारा यांच्याकडनं प्रयत्न जो
क्या बात है, तुपे सांगतो आज खेलने को हम भी खेल सकते हैं, मैदान तो बराबरी का तो तो थांबला, वेल जाऊ दिली आणि पुन्हा एकदा आता आपण पाहतो त्याला मैदानाच्या आतमध्ये दहाडताना. चौदा चेंडू एकोणावीसची गरज. सामना सोपा झालाय शिवकरच्या बाजूनं. होत विकेट. आर्यनचा बॉल खोला टाकायचा प्रयत्न ऑन साईडला, तिकडे आपण पाहतोय स्वतः बॉलर गेलेत, एक रन पासून थांबवू शकणार नाहीयेत. एका धावेनं टीमची जी धावसंख्या ती पुढे जाते आणि अशा पद्धतीनं पन्नास धावा कंप्लीट झाल्यात. आके मेरे दोस्त.
पर्यंत पोहोचले या चौकाराच्या मदतीनं आणि अडतीस धावांचं आव्हान आता इथे आपण पाहतोय पाच षटकामध्ये शिवकर संघासमोर यावेळेला ठेवण्यात आलंय. Thank you. तेहतीस नंतर आलेला चौकार, सदतीस धावा टोटल.
बस बस.
कोणता कोणता गाणे लावायला बोलतो सांग,
मला शिकव ना, मला एक गाणी लावायची.
काय लावायचे
गाणे कंचा पण तू मला सांग बस.
कुठला कुठला गाणे?
बोल बरं.
सोन्याचा गाणे पाहिजे काय?
सोन्याचा गाणे पाहिजे गाईस, सोन्याचा गाणे आले, सोन्याचा फॅन आले बघू शकता. सोन्याचा गाणे पाहिजे. कुठला सोन्या? खुटारीचा.
हो.
तुझा तुझा फेवरेट बैल कुठला आहे?
सोन्या.
कुठला
सोन्या कुठला?
सोन्या.
कुठला?
कुटारीचा.
खुटारीचा. गाईस खुटारीचा सोन्या वाटते याला, दुसरा ना वाटत का? गाईस बघू शकता याला बोलता मिक्सर. मिक्सर ना जसं गॅस सारखा दिसतं, त्याचं स्ट्रक्चर गॅस सारखं आहे. आता घरी नका बघतो मॅगी बनवून खाऊ. तर गाईस आता पॅकिंग बिकिंग करून निघले आम्ही, जायला बसलोय रिक्षात बघू शकता.
त्या मॅच काय बोलतो?
अरे देवेश ड्रायव्हर पपडे पडवाला, आता लोजे गावान फेमस झाला. तर गाईस आता जस्ट घरी आलेलो आहे आणि मम्मी अजून पण आली आणि पप्पा पण गेले तर पुण्याला ट्रेनिंगसाठी जरासा, आणि मम्मी गेली दीदीला आणायला, तुम्हाला मी पहिलेच सांगलेला होता. तर आता जस्ट घरी आल्यावर आणि म्हणजे संध्याकाळ झाले, आता काहीतरी बघू शकतो मी साडेसहा वाजले गाईस. आता दिवाबत्ती करतो जराशी आणि मम्मी पण येतं. मम्मी अजून कल्याणला आहे गाईस, काय सांगू आता. उद्या आपला ब्लॉग येईल शंभर टक्के, शंभर एकशे एक टक्के I think. आता बघू जर गाईस म्हणा अभ्यास पण राशी अजून दीडशे पेजेस लिहायचे गाईस म्हणा. जर म्हणजे उद्या जर मी गेलो तर मी जाईन ना, तर मग काही ना उद्या ब्लॉग नाही येणार. जर मी उद्या गेलो तर परवा ब्लॉग येईल आणि जर नाही गेलो तर मग घरानंच बसायला लागेल, कारण की परवा गाईस पेपर आहे माझा. आणि उद्या मला दीडशे पेजेस दीडशे पेजेसचा अभ्यास करायचा म्हणजे लिवाची इंग्लिशचा, आणि परवा इंग्लिशचाच पेपर आहे. तर आता काय करू समजत ना. बघू जर गेलो तर जाईन ना, तर मग ना जाणार. चला मग गाईस आजचा ब्लॉग करतो इथेच एंड, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.